Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर इथे सकाळी उठलेली आहे पहाटेच आणि सकाळी तुम्हाला माहिती आहे, माझे डेली ब्लॉग पाहत असाल तर सकाळी सव्वा पाच साडेपाचला मला उठावंच लागतं, अलाराम वाजला ना वाजला. आणि सकाळची ती सवय लवकर उठल्याची चांगली आहे. तर सकाळी लवकर उठून सरांचा टिफिन बनवून द्यावा लागतो. इवन सगळी तयारी, प्रिपरेशन भाजीची, पीठ वगैरे भिजवायचं आणि हे एक तासामध्ये मी पटकन त्यांचा टिफिन वगैरे बनवून आवरून देत असते. त्यानंतर माझं रुटीन तुम्हाला माहीतच आहे. तर आता तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे, की चपाती बंद केली आणि आठवड्यामध्ये खरंच एवढं वजन कमी झालं तर मला विश्वासच बसत नाही. पण मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की महिनाभरात माझं पाच किलो वजन कमी झालं. तर हो, कारण मी त्या गोष्टी फॉलो केल्या आणि प्रत्येक दिवस मी म्हणजे ठरवून आहार घेत होती. नाश्त्यामध्ये काय घ्यायचं, तसेच शरीरामध्ये आपल्या आहारातून प्रोटीन गेलं पाहिजे, त्याचबरोबर पाणी भरपूर पिलं पाहिजे. म्हणजे ही प्रत्येक गोष्ट करताना आहे ना, मी खूप विचार करून करत होती आणि खरंच मला खूप फरक पडला की एवढं मला छान फ्रेश वाटते की हलकं हलकं वाटतंय. तर खरं सांगू का फ्रेंड्स तुम्हाला, जेव्हा कधी आपल्याला कुठलीही गोष्ट करायची असेल तर ती आपण आत्मविश्वासाने म्हणजे मनातून आपण ठरवून जर केली ना तर ती नक्कीच सक्सेस होते. त्यामुळे तुम्ही पहिलं मनाशी ठरवा, जर तुम्हाला खरंच वजन कमी करायचे आहे, तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या शरीरामध्ये खूप सारे फॅट्स जमा झालेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे वजन वाढल्यावर तर किती चेंजेस होतात आपल्या बॉडीमध्ये आणि त्याच्याबरोबर मग आपण खूप आळशी बनतो, काम करायला उत्साह राहत नाही आणि नंतर मग आळस करता करता आपण आपल्याला असं वाटतं की चल एवढं खाल्ल्याने काही वजन वाढणार नाही किंवा असं केल्याने, आणि नंतर मग एक एक तास आपण एकाच जागेवर बसून मग ते सतत मोबाईल, टी व्हीसमोर फास्ट फूड खायचं, मग ह्या सवयी लागून जातात आणखी आणि मग अगदी लिमिटच्या बाहेर गेल्यानंतर खूप फास्ट वजन वाढतं आणि नंतर ते कमी करायचं म्हटलं तर अवघड होऊन जातं. त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही ठरवून करा आहारामध्ये काय घ्यायचं, आपल्या स्वतःसाठी काय चांगलं आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या सवयी किंवा वेगवेगळ्या टिप्स देत असते. आणि जर मी एखादा व्हिडिओ एखाद्या टॉपिकवर बनवला तर तेच परत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये रिपीट नाही करू शकत. थोडंफार मी तुम्हाला सांगत असते हायलाईट, परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं असतं. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक डेली रुटीनचे माझे व्हिडिओ रोज डेली पाहत चला, म्हणजे तुम्हाला आयडिया येतील की कशाने काय केल्याने काय होतं म्हणून आणि काय घेतल्याने किती वजन कमी होतं किंवा आहारामध्ये काय घेतलं पाहिजे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. आणि त्यासोबत आपल्या डेली रुटीनमधल्या सवयी, टिप्स, छोट्या छोट्या ज्या सवयी असतात ना त्यासुद्धा खूप बदल घडवून आणतात आपल्या बॉडीमध्ये. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची सवय करणं खूप गरजेचं आहे. तर आता मी आजचा टॉपिक आहे की चपाती बंद केल्यावर खरंच वजन एवढं होत कमी होतं का? तर हो, कारण चपातीमुळेच वजन फास्ट वाढतं आणि आपल्या डेली रुटीनमध्ये, आहारामध्ये आपण रोजची आपली चपाती असतेच. प्रत्येकाच्या घरामध्ये चपाती होते. इवन काहींच्या घरात तर भाकरी हा प्रकारच माहिती नसतो. तर त्यामुळे चपातीने खूप वजन वाढतं, कारण गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप आहे. तर आपल्या बॉडीमध्ये प्रोटीन आणि फायबर, कॅल्शियमची गरज असते. त्यामुळे आपण चपाती जर कमी खाल्ली आणि त्या जागेवर जर आपण सॅलड किंवा खूप मोड आलेले असे बाऊलभर आपण जर नुसते शॅलो फ्राय करून जर स्प्राउट्स घेतले तर बघा तुम्ही एका चपातीचं तुमचं जी काही भूक आहे ती त्या बाऊलभर वाटीभर आपण ते जे स्प्राउट्स खातो त्याने तुमची भूक भरून निघेल. म्हणजे असं नाही आहे की चपाती खाल्ल्यानेच आपली भूक भागते. त्या ठिकाणी खूप काही असं असतं की ते आपल्या शरीराला ताकद देतं, एक एनर्जी येते आपल्याला ते खाल्ल्याने आणि आपल्याला जीवनसत्व, प्रोटीन भरपूर प्रमाणात आपल्या बॉडीला मिळतं. तर मला सांगायचं आहे की तुम्हाला जर चपातीची सवय असेल तर तिथे तुम्ही दोन चपाती खात असाल तर तिथे तुम्ही एक चपातीच खा. हळूहळू कमी करा. प्रत्येक गोष्ट काही लगेच होत नाही आहे, तुम्ही हळूहळू सवय करा. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की साखर बंद कशी करावी किंवा साखर बंद केल्याने खरंच वजन कमी होतं का, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. म्हणजे सवयी कशी करायची आपण प्रत्येक गोष्टीची ते मी तुम्हाला सांगते की हळूहळू होते कमी, लगेच काही आपण ती गोष्ट लगेच मनाशी ठरवली आणि लगेच होते असं नाही आहे. तर थोडं थोडा प्रयत्न तर आपण सुरुवात तर करायला हवी ना. तर मी ठरवून एक आठवडा चपाती घेतलीच नाही आणि खरंच माझं दोन किलो वजन आठवडाभरामध्ये कमी झालं आणि नंतर ती सवय झाली हळूहळू पोटाला पण आणि मला सु स्वतःलासुद्धा. आणि मग नंतर महिन्यामध्ये माझं पाच किलो वजन कमी झालं. तर असं करूनच. आणि मग त्याचबरोबर मी साखर बंद केली, चपाती एक आठवडा घेतली नाही, त्याचबरोबर सॅलड ज्यूस, पुन्हा ग्रीन टी वगैरे असं दुपारच्या वेळामध्ये, त्याचबरोबर फळं वगैरे मी खायला लागली जास्त प्रमाणामध्ये आणि स्ट्रेचिंगचे प्रकार करायला लागली. सकाळचा मी अर्धा तास पाऊण तास व्यायाम करायला लागली. अशा ह्या सवयी मी फॉलो केल्या आणि त्यानंतर माझं पाच किलो वजन कमी झालं. असं नाही की एक गोष्ट केली आणि लगेच तुम्हाला रिझल्ट मिळाला. तर तुम्ही त्या सवयी करायच्या आहे आपल्या डेली रुटीनमध्ये. आणि त्याचबरोबर व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. व्यायामाने शरीर फिट होतं, निरोगी राहतो आपण आणि आपल्याला ती एक सवय होते. बघा आपली बॉडी फ्लेक्झिबल होते. आता इथे मी मुलांना पण तीच सवय लावली. तर हेल्दी आहार वगैरे घ्यायचा. तर बघा आता इथे मृदुलने ना नुसतं मीठ आणि थोडेसे लाल तिखट घालून ऑमलेट बनवलं, त्याने स्वतः बनवलं. तर आता तुम्हाला बघा नाश्त्यामध्ये तुम्ही असं ब्राऊन ब्रेड वगैरे घेऊ शकता, ते पण क्वांटिटीमध्ये. जर तुम्ही असं काही खाल्लं तर क्वांटिटीमध्ये आणि कधीतरी चालतं. आता मुलांनी खूप फोर्स केला म्हणून मी फक्त दोन ते तीन स्लाईस वगैरे असं आपण खाल्लं नाश्त्यामध्ये, कारण नाश्ता हा भरपूर करायचा आहे.
तर वेगवेगळं असं तुम्ही काही पण घेऊ शकता. डाएटमध्ये ब्राऊन ब्रेड पण चालतो, पण मी म्हणते की डाएट करायची गरजच पडत नाही जर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्या. आणि मन आहे, प्रत्येकाला काही ना काही खावंसं वाटतं, असं नाही की फारच सगळं बंद करायचं. शरीराला सगळ्याची गरज असते. एक आपण एन्जॉयमेंट म्हणून आपण वडापाव किंवा काही तुम्ही असं पावभाजी असं तुम्ही खाऊ शकता, पण ते क्वांटिटीमध्ये खा. अगदीच तुम्ही भरपेट असं पाच आणि सहा पाव खाल्ले तर वजन तुमचं तर वाढणारच आणि कमी पण होणार नाही. त्यामुळे तुम्ही जिथे तुम्ही चार पाव खाताय तिथे तुम्ही एक किंवा दोन पाव खा, मनाचं समाधान करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं आहे ते रुटीन ठेवू शकता. गरम पाणी, ग्रीन टी किंवा थोडंसं व्यायाम करायचा, अर्धा ते पंधरा वीस मिनटं अर्धा तास वॉक करायचं, मग ते डायजेस्ट होऊन जातं. आणि खाताना आहे ना प्रत्येक घास बारीक चावून खायचा. जेव्हा तुम्ही चावून खाता ना तेव्हा बघा पटकन डायजेस्ट होतं आणि पोटाचे आजार, पोटाचे विकार आपल्याला होत नाहीत. तर ह्या गोष्टी मी छोट्या छोट्या फॉलो केल्या. मुलांनाही मी तसं सांगते, मुलंसुद्धा माझ्याबरोबर हेल्थ कॉन्शियस झालेली आहेत खरं सांगायचं म्हटलं तर, आणि खरंच खूप हलकं वाटतंय. तर तुम्ही बघू शकता आता मला जुळी मुलं आहेत, माझं सीझर झालं आहे आणि तर आता आणि तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही माझे डेली ब्लॉग पाहताय, तर मी अशा पद्धतीने आहार वगैरे घेते, ह्या गोष्टी फॉलो करते. आता बघा उन्हाळा लवकरच सुरू होतो आहे, तर इथे आपल्याला जरी खायचं नसलं तरी मुलं घरातली माणसं असतातच, तर त्यांच्यासाठी करावंच लागतं. त्यामुळे इथे आता मुलांना मी दही लावत आहे थंड, तर मडक्यातलं दही. आता हे कसं लावायचं मी तुम्हाला सांगते. हा मडका स्वच्छ धुतला मी आणि त्यानंतर दूध कोमट करून घ्यायचं, म्हणजे दूध चांगलं उकळायचं, ते थंड करायचं छान त्याच्यावर साय आल्यानंतर, आणि नंतर ते कोमट करायचं, बोटाला गरम लागेल इतपत ते गरम ठेवायचं आणि नंतर त्यामध्ये एक ते दोन चमचे आपलं विरजण दही घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे मी विस्करने असं चांगलं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून हे आपल्याला असंच पाच ते सहा तासासाठी, समजा तुम्ही रात्रीच्या वेळेला लावलं, ओव्हरनाईट ठेवायचं असं झाकण ठेवून, सकाळी एवढं छान दही तयार होतं ना की आता हे तुम्हाला मी उद्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर ते आता मी लावलेलं आहे. म्हणजे असं ह्या गोष्टी मी फॉलो करते. तसेच बघा आता आवळा ज्यूस किंवा बीटरूट, गाजर, आवळा, आलं हे सगळं मी एकत्र ग्राइंड करून त्याचाही मी क्यूब बनवून ठेवते फ्रीजमध्ये. मग दुपारच्या वेळामध्ये असं फ्रेश ड्रिंक घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान फ्रेश वाटतं, स्किन पण आपली छान होते. वाढत्या वयामध्ये एकदा पस्तीशी चाळीशी पार केल्यानंतर बघा आपली बॉडी अगदी लूज ढिली पडायला लागते, स्किन पण आपली लूज पडते, चेहरा पण निस्तेज दिसायला लागतो, तसेच ग्लो राहत नाही चेहऱ्यावर आणि नंतर मग आपल्याला थकवा जाणवायला लागतो. तर आपण बॉडी अशी आपली मेंटेन ठेवायची आहे वजन कमी करून, की जेणेकरून आपल्याला ॲक्टिव्ह फ्रेश फील जाणवलं पाहिजे आतून आणि त्या पद्धतीने आपण आपलं रुटीन फॉलो करायचं आहे. तर आता काही जण काही लेडीज कशा असतात की वजन कमी करतात, त्यांची बॉडी लूज पडते, ढिली पडते, मग ते स्किन पूर्ण त्यांची बघा अशी ड्राय पडायला लागते आणि असं वाटतं की ते म्हणजे त्यांना आजार आहे काहीतरी. तर अशा पद्धतीने वजन कमी करायचं नाही आहे. किंवा काही काही बाहेरचे प्रॉडक्ट घेतात तर ते प्रॉडक्ट कालांतराने बंद केल्यानंतर पुन्हा आहे त्या पूर्ववत स्थितीमध्ये येतात आणि प्रत्येकालाच एवढं महागातलं प्रॉडक्ट घेणं परवडत नाही किंवा पॉसिबल होत नाही. त्यामुळे आपण असं नॅचरल पद्धतीने, घरगुती पद्धतीने जर आपण आहार घेतला, ह्या सवयी आपण जर फॉलो केल्या तर बघा तो नॅचरल ग्लो आपल्या चेहऱ्यावर येतो, आपली बॉडी ॲक्टिव्ह होते आणि तसेच बघा आपल्याला खूप फ्रेश फील जाणवतं. तर आपण ह्या सवयीच करायच्या आहेत. आता मी तुम्हाला बघा लास्ट व्हिडिओमध्येच सांगितलं कुठल्या सवयी आपण बारा सवयी करायच्या आहेत, तर तरी पण मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघा की मी कुठल्या गोष्टी फॉलो केल्या आणि आठवड्याभरामध्ये माझं किती वजन कमी झालं. तर आता बघा मी चपाती बंद केली, साखर बंद केली, त्यानंतर मी आहारामध्ये म्हणजे प्रोटीन, कॅल्शियम वगैरे आपल्या बॉडीमध्ये जाईल असं मी प्रोटीनयुक्त आहार घ्यायला लागली. तर चपाती पूर्णतः मी बंद केली आणि त्यानंतर बघा साखर बंद केली आणि दुपारच्या जेवणामध्ये मग मी एक दिवस मटकीची मुगाची उसळ अशी स्प्राउट्स मोड आलेले कडधान्य अगदी बाऊलभर खाल्लं. त्यानंतर बघा मी दुसऱ्या दिवशी नुसतं फ्रूट खाल्लं दुपारचं, म्हणजे असं ॲपल, संत्रं किंवा एखादं बनाना, तर भरपूर पोट भरतं आपलं. असं नाही आहे की खूप काही पोटाला लागतं. तर ती एकदा सवय झाली ना आपल्याला जेवढं क्वांटिटीमध्ये घ्यायची तर पोट तेवढंच मागतं, मग एक घास पण एक्स्ट्रावरती जात नाही. तर ही आपण सवय करायची. जसं तुमचा आहार आहे तर तुम्ही आहारात काय घेता आणि कशा पद्धतीने घेता हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच गृहिणींचा समज होतो की आम्ही कमी खातो तरी आमचं वजन वाढतं किंवा पाणी भरपूर पितो, आम्ही पण फळं खातो तरी वजन काही कमी होत नाही आहे. तर ते काही वेळेला काय होतं की आपण म्हणजे चुकीच्या पद्धतीने घेतला जातो आहार आपल्याकडनं. तर आता बघा काही जण भाजी भाकरी खातात पण पाणी भरपूर पितात जेवताना, मग ते पाणी जेवताना बिलकुल प्यायचं नाही आहे. जेवताना फक्त भाजी भाकरी चावून खायची, ज कमी घास, छोटा घास घ्यायचा, तो चावून चावून खायचा आणि पाणी बिलकुल प्यायचं नाही जेवताना. अगदीच तुम्हाला ठसका लागला किंवा तिखट लागलं तर तुम्ही पाण्याचा एक घोट घ्यायचा आहे आणि जेवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्हाला काय पाणी प्यायचं आहे तेवढं पाणी प्यायचं आहे, एक ग्लास दोन ग्लास असं. तर त्याचबरोबर बघा तुम्ही रात्रीचंसुद्धा जेवण केल्या केल्या लगेच झोपायचं नाही आहे किंवा उशिरा जेवण करायचं नाही आहे. जेवण आणि झोप यामध्ये दोन ते तीन तासाचं अंतर हवं आहे. दिवसभरामध्ये तीन ते चार लिटर पाणी आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. नाश्तासुद्धा नऊ ते दहाच्या आतमध्ये नाश्ता झालाच पाहिजे. आता मला पण सवय अशी होती की की एकदा जेवायचं आणि त्याचबरोबर संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण लवकर करत होतो. पण आपण जे खातो आहे ना, तर आपल्या शरीराला सुद्धा जीवनसत्व मिळाले पाहिजे. तर बऱ्याच वेळेला आपल्याकडनं फ्रूट खाल्लं जात नाही, पाणी पिलं जात नाही. हाऊसवाईफ जरी असलो तरी आपण कामातच असतो. पण आपण आवर्जून पाहिजे तर तुम्ही अलाराम लावा, अगदी पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांनी, अर्धा अर्धा तासाने तुम्ही पाणी प्या. जेवढं पाणी जाईल तेवढं आपल्या आपल्याला आजार जडत नाही आणि आपण निरोगी राहतो, स्किन पण आपली छान राहते. त्याचबरोबर तुम्ही बघा सॅलड घ्या, आता उन्हाळा लवकर सुरू होतोय, सॅलड घ्या. त्याचबरोबर दुपारचं पातळ ताक घ्या, ताक, ग्रीन टी आणि सॅलड ज्यूस घ्या. रात्रीचं फॅट कटर ड्रिंक, ओवा, बडीसोप, जिऱ्याचं पाणी प्या तुम्ही. तर हे घरगुती पद्धतीने तुम्ही जर ह्या गोष्टी फॉलो केल्या तर बघा असं आपल्याला स्ट्रिक्टली डाएट करायची गरज पडत नाही आणि कुठलंही डाएट फॉलो करायची गरज पडणार नाही तुम्हाला. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर छान मेडिटेशन करा, कधी ह्या झाडांकडे पहा, छान पक्ष्यांचा चिवचिवाट, थंडगार हवा, असं मोकळ्या वातावरणामध्ये दहा ते पंधरा मिनटं तुम्ही मेडिटेशन करा सकाळी किंवा संध्याकाळी. मेडिटेशन केल्याने खूप फ्रेश वाटतं आणि आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात, आपली चिडचिड फार कमी होते, डोक्यामध्ये कुठलेही निगेटिव्ह विचार येत नाही. वजन कशाने वाढतं तर अतिविचार, अति टेन्शन किंवा चुकीच्या पद्धतीने आहार घेणं, नको त्या गोष्टींमध्ये जास्त एनर्जी वेस्ट करणं, ह्या गोष्टींमुळे आपलं वजन वाढतं. त्यामुळे ह्या गोष्टी आपण बंद करायच्या आहेत. हळूहळू आपल्या स्वतःमध्ये बदल करायचे, आपल्या डेली रुटीनमध्ये, आहारामध्ये आपण बदल करायचे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला भरपूर साऱ्या सवयी सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही फॉलो करा. आणि चपाती एक आठवडा नाही तर तुम्ही दोन दिवस पहिले बंद करून बघा तुम्हाला काय फरक जाणवतो. बंद करणं म्हणजे त्या ठिकाणी काहीच घ्यायचं असं नाही आहे. तुम्ही मोड आलेले स्प्राउट्स, कडधान्य भिजत घालायचे, त्याला मोड आणायचे, ते शॅलो फ्राय करून तुम्ही बाऊलभर खायचे किंवा त्या ठिकाणी तुम्ही फ्रूट घ्यायचं आहे, पोटभर खायचं फ्रूट, ते लगेच डायजेस्ट होतं. पण तुम्ही म्हणजे घ्यायचं आहे. चपाती बंद करणं म्हणजे फार आहारच घ्यायचा नाही असं नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही असं हेल्दी खायचं आहे. छोट्या भुकेसाठी फुटाणे किंवा गुडदाणे किंवा एखादं ॲपल, मेथी डिंकाचे लाडू जर बनवून ठेवले तर असा एखादा लाडू हेल्दी असं आपल्या पोटामध्ये जाईल असं तुम्ही घ्यायचं आहे. आणि रात्रीचं जेवण लवकर करायचं. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ज्वारीची भाकरीच घ्या मी सांगेल, कारण ज्वारीच्या भाकरीने फास्ट वजन कमी होतं. वजन म्हणण्यापेक्षा आपल्या शरीरातले फॅट्स रिड्यूस होतात. तर आणि एखादं छान बघा तुम्ही म्युझिक ऐका, छान फ्रेश वाटतं. आपलं माइंड सेट करायचं, आपलं मन पहिलं आनंदी राहील असं बघायचं आणि त्या गोष्टी फॉलो केल्यानंतर ॲटोमॅटिक आपल्या चेहऱ्यावर आनंद, ग्लो दिसतो.
तर अशा ह्या मी सवयीच केलेल्या आहेत. आणि रोजचं उठल्याबरोबर आपल्याला बघा डेली रुटीन, रोजची ती कामं, धुणं भांडी, घरातलं आवरायचं, खाणं पिणं हे काही कोणाला चुकलेलं नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. रुटीन प्रत्येकाचं वेगवेगळं असतं फक्त. तर आपण फक्त जे काही तुम्ही बनवाल तर ते हेल्दी बनवा, म्हणजे मुलांना पण तीच सवय लागते, घरातले सगळे फिट राहतील. आणि त्यासोबत बघा आपल्या बॉडीला म्हणजे कॅल्शियम, प्रोटीन वाढत्या वयामध्ये याची जास्त गरज असते, त्यामुळे तसा आहार घ्या. आता नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही अंडी बॉईल करून तुम्ही घेऊ शकता, त्यातला पिवळा भाग खायचा नाही. जर खूप फॅट्स असेल, खूप वजन वाढलं असेल तुमचं तर तुम्ही त्यातला पिवळा भाग खायचा नाही. अगदी लहान मुलांना देऊ शकता पण तुम्ही खायचा नाही आहे. त्यानंतर पाणी जेवताना कमी घ्यायचं. सकाळचं उठल्याबरोबर तोंड न धुताच तुम्ही गरम पाणी घ्या. जे आपल्या तोंडातली लाळ सलायवा असते ती खूप औषधी असते, त्याच्यासकट तुम्ही एक ग्लास साधं पाणी घ्या बॉडीला ॲक्टिव्ह होण्यासाठी. अगदीच त्याच्यामध्ये लिंबू मध घालायची गरज नाही आहे, साधं पाणी घ्या. त्यानंतर अर्धा तास तुम्ही वॉक किंवा एक्सरसाइज करा. नाश्ता तुम्ही नऊ ते दहाच्या दरम्यान करा. ना नाश्तासुद्धा हेल्दी घ्या. तुम्ही नाश्त्यामध्ये काही करू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काय हेल्दी नाश्ता बनवायचा, तर साधे ओट्स किंवा मसाला ओट्स किंवा ओट्स चिला, ओट्सचे पण प्रकार आहेत. तर ओट्समध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, फायबर आहे, त्याचबरोबर कमी कॅलरीज आहे, डायजेस्ट पटकन होतं. किंवा तुम्ही फ्रूटसुद्धा घेऊ शकता, ॲपल, बनाना वगैरे खाऊ शकता. मोड आलेले मूग मटकी असेल तर ते सुद्धा शॅलो फ्राय करून तुम्ही बाऊलभर खाऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही सॅलडसुद्धा घेऊ शकता, बीट, गाजर वगैरे, काकडी असं तुम्ही घ्यायचं आहे, टॉमॅटो वगैरे ते पण खूप आपल्या बॉडीला म्हणजे खूप हेल्दी आहे की जेणेकरून बघा बीटाने रक्त वाढतं, गाजर आपले डोळ्यांची दृष्टी सुधारते. त्याचबरोबर तुम्ही असं सॅलड पाणीदार जर खाल्लं तर तुमची बघा आतूनच बॉडी खूप छान होईल आणि कुठलेही आजार जडणार नाही, शरीर निरोगी राहील. आणि त्या त्याच्यासोबत तुम्ही व्यायामसुद्धा करायचा आहे. अर्धा ते एक तास व्यायाम करायचा. व्यायामाचे प्रकार मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओमध्ये वेगवेगळे दाखवते. आज मी आज मी तुम्हाला पोटावरचे सगळे व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. स्ट्रेचिंग करायचं, आपलं ओटी पोट, वाढलेलं पोट हे कमी होतं. आणि जर ह्या गोष्टी फॉलो केल्या तर बघा आठवड्याभरात तुमचं वजन नक्कीच कमी होईल. आणि प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण वेगवेगळी असते, कोणाचं झपाट्याने वाढतं, तुमचं चार किलो कमी व्हायचं तर तिथे तुमचं पाच किंवा आठ किलोसुद्धा कमी होऊ शकतं जर ह्या गोष्टी फॉलो केल्या तर. आता माझं हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं, परंतु माझं रोजचं रुटीन आहे ते आहेच आहे. माझं वजन वाढतच नाही, उलट मला कमी करायचं होतं त्याच्यापेक्षा जास्त कमी झालं. आणि खरंच आपण बॉडीला आपल्या ॲक्टिव्ह ठेवलं पाहिजे वाढत्या वयामध्ये. आणि व्यायामाने आपली स्किन टाईट होते, पुन्हा आपलं बघा शरीर ॲक्टिव्ह होतं, कुठलेही आजार जडत नाही आणि सतत आपण विचार करत असतो की आज काय करायचं, उद्या काय करायचं, सारखं आपण काही ना काही करत असतो. त्यामुळे आपलं मेंदू ॲक्टिव्ह राहतो. जर तुम्ही काहीच करत नसाल आणि नुसतं एक एक तास दोन दोन तास एका जागेवर बसून जर टी व्ही फास्ट फूड खात असाल तर आणखीन मग आपला मेंदू तसंच मागत असतो आणि तसंच करायला लागतो. आपलं मन जसं म्हणेल तसंच आपण करतो आणि आपला मेंदू आपल्या मनाचंच ऐकतो. त्यामुळे आपल्या मनातून आपण पॉझिटिव्ह राहायचं आहे, पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपण रुटीन ठेवायचं आहे. जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये असं हेल्दी जर बनवत असाल तर तुम्हाला असं स्ट्रिक्टली डाएट करायची गरज पडणार नाही. आणि जास्त करून बघा आपण आहार पण तसा घेणं गरजेचं आहे की आपल्या बॉडीला, आपल्या शरीराला एक ताकद मिळेल, आपलं शरीर बघा असं ॲक्टिव्ह राहील आणि काटक होईल. तर असा आहार घ्यायचा आहे. आपण काय खातो हे महत्त्वाचं आहे आणि कशा पद्धतीने खातो ते पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक घास चावून खा आणि त्यासोबत तुम्ही असं वाढत्या वयामध्ये बघा स्किनची पण काळजी घ्यायची. तर मी अशा बऱ्याच गोष्टी फॉलो करते. तुम्ही माझे डेली ब्लॉग पाहत असाल किंवा नसेल पाहत तर तुम्ही आधीचे व्हिडिओ पण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल माझं डेली रुटीन काय आहे. आता बघा मी तांदूळ वगैरे धुतले भात घालताना, ते पाणी मी काढून ठेवलं ग्लासभर, त्याच्यामध्ये रोज वॉटर घातला आणि आईस क्यूब तयार करून ठेवला. आता हे आईस क्यूब दुपारच्या वेळामध्ये असं चेहऱ्यावर फिरवायचं म्हणजे खूप फ्रेश जाणवतं आणि स्किन पण टाईट होते आणि अगदी बघा ग्लो शाईन करायला लागते. चेहऱ्यावरचे हळूहळू डाग, पिंपल्स वगैरे कमी होतात, वांगाचे डाग वगैरे असेल तर ते सुद्धा हळूहळू कमी होतात. परंतु त्याच्यासोबत आपण आहार पण घेणं गरजेचं आहे. आहारामध्ये असा तुम्ही पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, अंडी, चिकन वगैरे, मटण वगैरे असं तुम्ही त्याचं सूप वगैरे घ्या. आणि जेवढं लिक्विड घ्याल तेवढं तुमचं शरीर तेच मागेल आणि पोटाला ती सवय होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही आहार घ्या. बाहेरचंसुद्धा तुम्ही जरी खाल्लं तरी ते क्वांटिटीमध्ये खा, एक मनाचं समाधान म्हणून. अगदी हेवी असं भर पोटभर भरपेट खाल्लं तर ते डायजेस्ट व्हायला पण तेवढा वेळ घेतं आणि मग तुम्ही एक्सरसाइज, व्यायाम एवढं करता मग त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे वजन आहे तसंच राहतं किंवा उलट वाढतं. त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा. दुपारची झोप पूर्णपणे बंद करा. त्या ठिकाणी तुम्ही अगदी थोडंसं आराम म्हणून पडू शकता, पण काही ना काही एखादं पुस्तक वाचा किंवा एखादा मूवी बघा छान, किंवा तुम्ही एखादी रेसिपी बनवा, स्वतःला छान तयार करा. छान असं बघा शांत ठिकाणी एखाद्या वेळेला स्वतःला पण एकांतामध्ये तुम्ही अर्धा ते एक तास तुम्ही घालवला पाहिजे की जेणेकरून आपण फ्रेश होऊ. त्यामुळे अशा ह्या गोष्टी फॉलो करा. मी ब म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये, डेली ब्लॉगमध्ये, डेली रुटीनमध्ये आपण आपलं रुटीन कसं असलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि पस्तीसशे चाळीसशे प्लस तर ह्या गोष्टी होतच असतात. त्यामुळे आपणच छान स्वतःला ठेवलं तर आपलं मन फ्रेश राहतं, माइंड सेट होतं आणि आपण फॅमिलीसोबत जर असं छान राहिलो तर आणखीन आपण आनंदी फ्रेश दिसू.
तर ह्या गोष्टी फॉलो करा. तर रात्रीच्या जेवणामध्ये बघा अर्धी भाकरी आणि अंड्याची भाजी केली, बस कांदा आणि एवढंच जेवण. त्यानंतर एक ते दोन घासाचा भात आणि सगळं मग किचन वगैरे आवरायचं आणि त्यानंतर हे त्यामध्ये अर्धा ते एक तास गेल्यानंतर फॅट कटर ड्रिंक करायचं. त्याचसोबत लगेच दुसऱ्या दिवशीची तयारी. असं कडधान्य वगैरे मी भिजत घालते दिवसाला, आठवड्यातून दोन ते दोनदा ते तीनदा कडधान्य, नॉनव्हेज एकदा दोनदा. त्यासोबत हे असं लिक्विड मी घेत असते रात्रीचं फॅट कटर ड्रिंक. हे असं उकळायचं आणि न गाळताच तसंच घ्यायचं. याने खूप पोटाचा घेर कमी होतो, वजन मेंटेनमध्ये राहतं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते तुमचं, कारण माझं हे डेली रुटीनमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे आणि तेच मी करते. तर अशा ह्या सवयी तुम्ही करा. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या सवयी सांगितल्या. चपाती बंद केल्यावर खरंच वजन कमी होतं. आठवड्याभरामध्ये माझं दोन किलो वजन कमी झालेलं आहे, त्यामुळे मी ह्याच गोष्टी फॉलो करते. तर माझा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you, good night सगळ्यांना.